पुणे महापालिका ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. पुणे मनपाने थकबाकी वसूल करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. बँड वाजवला आणि पैसा जमवला. पालिकेने 11 कोटी 19 लाख 612 रुपये कर वसूल केलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महापालिकेनं ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगानं बँड वाजवत पैसा वसूल करण्याची ही अनोखी मोहीम पुणे महापालिकेनं हाती घेतलेली आहे. त्यामुळे आता पुणे महापालिका ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. पुणे मनपानं थकबाकी वसूल केलेली आहे. पालिकेने 11 कोटी 19 लाख 612 रुपयाचा कर वसूल केलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महापालिकेनं ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगानं आता ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पुणे महापालिका ॲक्शन मोडवर दिसतीये. पुणे मनपानं थकबाकी वसूल केलेली आहे. पालिकेने 11 कोटी 19 लाख 612 रुपये कर वसूल केलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महापालिकेनं समोर ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगानं बँड वाजवत पैसे जमा करण्याची, कर जमा करण्याची ही मोहीम आहे. या अनोख्या पद्धतीनं कर वसूल केला जातोय. पालिकेने 11 कोटी 19 लाख 612 रुपये कर आतापर्यंत वसूल केल्याचं समजतंय. पुणे महापालिका ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. बँड वाजवत कर वसुली महापालिकेच्या वतीनं केली जाते. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महानगरपालिकेनं ठेवल्याचं समजतंय. पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. पालिकेनं 11 कोटी 19 लाख 612 रुपये कर वसूल केलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महानगरपालिकेनं ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगानं आता पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. पालिकेनं आतापर्यंत 11 कोटी 19 लाख 612 रुपये कर वसूल केलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2700 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचं उद्दिष्ट पुणे महानगरपालिकेचं आहे.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम थेट जोडले गेलेले आहेत. रोहन, काय हा नेमका अभियान राबवलं जातोय पालिकेकडून आणि आतापर्यंत कर वसुली करण्यात आलेली आहे, किती कर वसुली करणं बाकी आहे, काय ही मोहीम आहे नेमकी?
श्रेयस, खरं तर मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अशा प्रकारची मोहीम महापालिकेने हाती घेतलेली पाहायला मिळते आणि या सगळ्या मोहिमेतून मतदार म्हणजे जे काही पुणेकर नागरिक आहेत ते पुणेकर नागरिकांना कर भरण्यासाठी जे आहे ते प्रवृत्त केलं जाते. अनेक ठिकाणी अनेक वेळा नोटिसा देऊन देखील कर जे आहे ते पुणेकरांनी भरलेले नव्हते आणि त्यामुळेच हे अभियान राबवण्यात आलं आणि गेल्या 4 दिवसांमध्ये जवळपास 11 कोटी 19 लाख 612 रुपयांचा कर जो आहे तो या अशा मोहिमेच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेने गोळा केलेला आहे आणि याचा फायदा पुणे महानगरपालिकेला होतोय. त्यामुळे महापालिका जी आहे ते आता हे अभियान असंच चालू ठेवणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी करदाते जे आहेत त्यांनी कराची रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती साचवून ठेवलेली आहे, अशांच्या घराबाहेर जाऊन ढोल ताशा बँड वाजवत जे आहे ते कर भरण्यासाठी या सगळ्यांना जे आहे ते सांगितले जाते आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पुणेकर नागरिक आता कर भरताना पाहायला मिळतो आणि त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते.
जी जी, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.
श्रेयस.
असेच जोडलेले राहा, आपल्याला आपल्याकडून पुढच्या एका बातमीसाठी सुद्धा माहिती अपेक्षित आहे.